ग्रामपंचायत खोर वांद्रा ह्या ग्रामपंचायतची ही पाणी योजना गेले 2 ते 2.5 वर्ष पूर्ण बंद होती. आम्ही कपिल पाटील साहेबांच्या प्रचाराला ह्या ठिकाणी आलो आणि सरपंचाला भेटलो. सरपंचाला विचारलं काय समस्या आहे, त्यांनी सांगितलं तर ह्या गावाची एक समस्या मोठी आहे ती पाणी योजनाची. गेले अनेक वर्षापासून, ते 2.5 वर्षापासून मी पण धावतो, अधिकाऱ्यांना भेटतो. मग आमचे शेखर अधिकारी, गोतरणे, रवी गोतरणे आणि आपले पप्पू तरणे आणि सरपंच, आम्ही त्या साहेबांना लगेच फोन केलं, त्या या ज्या अधिकाऱ्यांना, त्याचं नाव काय रे बाबा, हे उमोने साहेबांना. तर ते बोलले का बाबा मला माझी सुट्टी झाली, मी सोमवारी बसेल. पण आम्ही तातडीने लगेच आमचे केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेबांना सांगलं, साहेब ही हमेशा 2.5 वर्ष झाली यांची समस्या आहे आणि अधिकारी असं लगेच अधिकाऱ्याला कपिल पाटील यांनी फोन केलं आणि त्या अधिकाऱ्यांना सांगलं आजच्या आज लाईन त्यांची चालू झाली पाहिजे. मग आम्ही त्या कर्मचाऱ्यांकडे गेलो, कमसे कम 10 ते 15 कर्मचारी त्या ठिकाणी आले ना आम्हाला ते मीटर बसून दिलं आणि हे आता पाणी चालू होतो. मला वाटतंय ह्या पाणी योजना अतिशय चांगली आहे. आणि आता सरपंच बोलले का जिथे जिथं लिकेज असेल, जिथे जिथं पाणी येत नाही तिथं पाणी आणणार आणि याच्या पुढे तुम्ही आमच्यासाठी धावले, आम्ही तुमच्या पक्षासाठी धावू असं आम्हाला सरपंचांनी वचन दिलं नाही, महिलाही वचन दिलं. आम्ही हमेशा तुमच्या काही अडचणी असल्या तर आम्ही येऊ, परंतु आमच्या तुम्ही ज्या आमचे खासदार आहेत आता डबल उभे राहिले त्यांच्या बाजूने ठामपणे उभं राहा आणि त्यांना मतं देऊन त्यांना निवडून विजय करा, हीच आमची विनंती आहे. इथं थांबतो.
2-2.5 वर्ष झाली पाण्याची खूप टंचाई होती, आमच्याकडे पाणी पण नाही. पूर्वी तर नळ होतेच, पण लॉकडाऊनच्या नंतर पाण्याची आम्हाला टंचाई झाली. शाळेत पण जायचो, शाळेत त्या मॅडम आम्हाला थोड्याशा बोलायच्या का आमच्याकडे पाणी नाही मुलांना असं तसं, तरी पण आम्ही चोरून वगैरे आणायचो. आणि हो मग काय करणार आता, मॅडम नसताना जातो आम्ही घ्यायला. मॅडम असती तर आम्हाला देतच नाही. मग मॅडम नसताना आम्ही जायचो, प्यायला पाणी नाही तर काय करणार आम्ही? मग शाळेतनं किंवा बोरिंगचं किंवा विहिरीचं, विहीर तर खराब होती, विहीर आम्ही साफ करून घेतलीच, पण तरी बोरिंगला पाणी एवढं येत नाही. आम्ही काय 10-12 हंडे भरलं तर पाणी तर जातोच बोरिंगचं, पण तो पाणी आता आता पण आम्हाला मिळत नाहीये. पण आता पाणी जे तुम्ही दिलंय त्याच्याबद्दल खूप आम्हाला आनंद वाटतंय. आणि जो पाणी देणार आहेत कपिल पाटील साहेब, त्यांचे अधिकारी पण इथे आहेत, त्यांनी सुद्धा खूप आमच्यावर कृपा केली आहे, त्याच्याबद्दल खूप खूप मी धन्यवाद देत आहे.